7 वर्षांच्या खंडानंतर झायडस पिंकॅथॉन पुण्यात परत येत आहे, जे भारतातील महिलांच्या सर्वात मोठ्या धावण्याच्या मंचांपैकी एक असलेल्या या स्पर्धेसाठी एक महत्त्वपूर्ण पुनरागमन आहे. शहरात शेवटची स्पर्धा 2019मध्ये आयोजित करण्यात आली होती. पुणे पर्वाचे अधिकृत अनावरण मंगळवारी हयात रिजन्सी पुणे अँड रेसिडेन्सेस येथे आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आले. या परिषदेला पिंकॅथॉनचे संस्थापक, अभिनेते आणि एन्ड्युरन्स आयकॉन Milind Soman, इन्व्हिन्सिबल वुमनच्या संस्थापिका अंकिता कोनवर आणि झायडस लाईफसायन्सेसचे अग्रगण्य कर्करोगतज्ञ डॉक्टर तुषार पाटील उपस्थित होते. या घोषणेने महिलांची फिटनेस, प्रतिबंधात्मक आरोग्य आणि सहभागावर आधारित धावण्यावर लक्ष केंद्रित करणाऱ्या झायडस पिंकॅथॉनच्या 2025 ते 26च्या देशव्यापी हंगामाची सुरुवात झाली आहे. पुणे येथील ही शर्यत 5 एप्रिल 2026 रोजी एएफएमसी ग्राउंड येथे होणार आहे. या हंगामातील मुंबई आणि बंगळुरू येथील यशस्वी आवृत्त्यांनंतर हयात रिजन्सी पुणे अँड रेसिडेन्सेस येथे ही घोषणा करण्यात आली. मुंबई व बंगळुरू आवृत्त्यांना मोठ्या प्रमाणावर सहभाग मिळाला आणि ज्यामुळे प्रमुख शहरांमध्ये झायडस पिंकॅथॉनचा वाढता प्रभाव अधोरेखित झाला. पुण्यात हा प्लॅटफॉर्म समुदाय आणि सहनशक्तीच्या वैशिष्ट्यपूर्ण स्वरूपांसह परत येत आहे, तसेच महिलांच्या आरोग्यावर प्रकाश टाकत आहे, ज्यामध्ये लवकर निदान आणि नियमित स्वस्तन तपासणीबद्दलच्या जागृतीचा समावेश आहे.
पिंकथॉन पुण्यात येत आहे. झायडस पिंकथॉन 5 एप्रिलला एएफएमसी ग्राउंडवर, आर्म्ड फोर्सेस मेडिकल कॉलेज, तिथे पूर्वी सुद्धा पिंकथॉन झालेला आहे आणि डिस्टन्सेस आहेत 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 50 किलोमीटर, 75 किलोमीटर आणि 100 kilometre. The registration will be open in the next couple of days. Link आहे www.pinkathon.live/Pune, कारण इव्हेंट सहा शहरात होतोय, तर choose Pune as the venue, and the fees are approximately ₹800 per participant, and I think if you register with one more person, so it is ₹800 for two participants. Actually, Pinkathon is generally about women's health and women's fitness. सगळे जे इश्यूज बायकांसमोर आहेत, त्या सगळ्यांबद्दल आम्ही बोलतो, but of course special emphasis is on breast cancer awareness. आणि ते महत्वाचं आपल्याला कळायला पाहिजे की breast cancer is one of the curable cancers. Breast cancer can be cured, but only if it is caught in the early stages. त्याला लवकर पकडलं पाहिजे. So Zydus has also come up with a campaign which is also to facilitate self check, which you must do every month. Every woman must do self check every month, and if she notices something, then she has to visit the doctor and find out what it is about. आणि आम्हाला हे तर एक्सपिरियन्स आहे की जर तुम्ही स्पोर्ट्स केलं, तुम्ही धावला, तुम्ही योगा केलं, तुम्ही सूर्यनमस्कार घातले, काही तुम्ही केलं स्वतःसाठी, तर तुम्हाला ऍक्च्युली तुमचं शरीराबरोबर आणि मनाबरोबर कनेक्शन ते वाढतं. So you can notice any changes immediately. नाही तर काय होतं की काहीतरी झालं आणि आपण लक्षच देत नाही. पण जर आपण धावत असू किंवा एक्सरसाइज करत असू किंवा स्पोर्ट्स करत असू, ते चेंजेस आपल्या लवकर लक्षात येतात.
कॅन्सरचं प्रमाण इन जनरल खूपच वाढत चाललंय. आता आयसीएमआरचा अंदाज आहे की 2050 पर्यंत 10 पैकी एक व्यक्तीला कॅन्सर होण्याची शक्यता राहणार आहे.
स्त्रियांमध्ये बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे. अर्बन इंडिया, पुण्यासारख्या शहरांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण एक 20 स्त्रियांमागे एक स्त्रीला होण्याचा धोका आहे. US, युरोपमध्ये हाच इन्सिडन्स 1 in 6 आहे. पण it is estimated की आपण काही वर्षांमध्ये, साधारण 20 ते 25 वर्षांमध्ये हा एक 1:6चा रेशो गाठू. म्हणजे हे जितके पॉप्युलेशन वाढणार आहे तितके रिस्क आणि तितकंच आपल्याला बर्डन हे वाढत जाणार आहे ब्रेस्ट कॅन्सरचं. One of the easiest cancers to treat and detect, कारण हाताला लागली गाठ, लगेच आपण गेलो डॉक्टरांकडे, तपासण्या केल्या आणि लवकरात लवकर इलाज आणि ट्रीटमेंट करून त्यातनं बाहेर पडलो, ही एक पॉसिबिलिटी राहते. स्टेज 3 पर्यंत कॅन्सर क्युरेबल असतात. त्या ब्रेस्ट कॅन्सरमध्ये स्टेज 3 पर्यंत 70 ते 80% स्त्रिया पूर्णपणे बऱ्या होऊ शकतात. म्हणून आमचा भर हाच आहे की जितक्या लवकर तुम्हाला निदान करता येईल, जितक्या लवकर त्याला डायग्नोज करता येईल, तितक्या लवकर ट्रीट करता येईल, तितक्या लवकर बेटर आहे. Self examination, breast self examination म्हणजे स्वयंपरीक्षण जे दर महिन्याला करता येण्यासारखं आहे. साधारण 2 ते 3 मिनिटं लागतात. हा एक खूप सोपा उपाय आहे की कुठल्याही गाठी जाणून घेण्यासाठी. फर्दर टेस्टिंग आणि ट्रीटमेंट.